चिंचळी मैदानाचे गट आणि सेमी संपन्न झालेत, परंतु आता फायनल फेरा आपला बघायला भेटणार आहे. या फायनल फेऱ्याला काही टॉप नंदी कोणत्या तासावरून पळतील ते सांगतो. भुंगा आणि भुंगासोबत आज आहे मेहरबान ही गाडी तास क्रमांक 1वरून पळणार आहे. तसेच घोटकरांचा सर्जा आणि चिक्या सेमी क्रमांक 8मध्ये पळली टॉप गाडी तास 2वरून पळणार आहे. तसेच घाटे आणि बाजीराव ही गाडी 3वरून पळणार आहे. हारणे आणि पाखऱ्या ही गाडी 4वरून पळणार आहे. तसेच साई 5वरून पळणार आहे. त्याच्यानंतर उमराताईंचा अर्जुन तास 6वरून पळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पिस्टन आणि सैतान ही गाडी तास 7वरून पळणार आहे. तर जलवा जो ज्याचा सेमी मित्रांनो आणि गट बघण्यासारखा होता असा जलवा आणि पुष्पराज तास 8वरून पळणार आहे. तर हे आहेत टॉप नंदींचे तास, सर्व नंदींचे तास सांगितले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.